नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आमची कोकणातली एकदम फेमस डिश तांदळाची बोरं, तर आज मी तीच करणार आहे. पण त्याच्या आधी तुम्हाला दाखवते, मी हे तांदूळ काल रात्री भिजत ठेवले होते आणि सकाळी निथळून ते आता थोडेसे असे वाळले ना की आता भाजून घ्यायचे गॅसवर आणि असे कुरकुरीत करायचे. मग आपण पहिली प्रोसेस करूया हे भाजण्याची. आणि ही परंपरा माझ्या आईकडून माझ्याकडे आली आहे, कारण मी ही दरवर्षी ही बोरं तांदळाची बनवते. खूप छान लागतात. प्रत्येकाच्या ठिकाणी थोडाफार म्हणजे फरक आहे. आम्ही कशी उकडून करतो पीठ, काही ठिकाणी गरम पाणी करून तांदळाच्या पिठामध्ये टाकलं जातं. तर मी कसं करते, जशी माझी आई करायची, पाण्याला कड काढायचं, त्याच्यातच जे आपलं सफेद तीळ गूळ वगैरे टाकायचा, वेलची पावडर टाकायची आणि हे तांदळाचं पीठ मापाने टाकायचं. मी त्या प्रकारे करते. तर आता आपण बघूया, पहिला हे भाजून घेऊया. तर थोडे थोडे तांदूळ घ्यायचे, हे सुकत वगैरे टाकायचे नाही, फक्त चाळणीवर नितळायला ठेवायचे आणि गॅस कमी करून भाजायचे. ह्याच्यातलं पाणी आहे ना, हे असं भाजता भाजताच पाणी सुकतं ते. आणि अगोदर हे जड वाटतात भाजायला, कारण ओलसर आहेत ना, आणि जसं जसं सुकत जातात ना त्याप्रमाणे ते हलके हलके होत जातात. पण भाजण्यासाठी खूप वेळ पण लागतो. हे बघा मंडळी, आता तांदूळ कसे भाजत आले. पहिल्यांदा टाकले तेव्हा कसे चिकटत होते ना तव्याला, कारण ते पूर्ण ओले होते, म्हणजे कारण ते आपल्याला सुकवायचेच नाही आहेत. आता जसं त्यांचं पाणी सुकत चाललं तसे एकदम मोकळे मोकळे झाले. आता मंडळी तांदूळ हे भाजून झाले, मी आता काढून घेते. हे बघा मंडळी, तांदूळ ते सुकून भाजून त्याचं पीठ करून आणलं मी, चक्कीमधून आणलं आहे, घरघंटीमधून. आणि आता ते आता पाणी तापत ठेवलं आहे मी, एक्स्ट्रा पाणी तापत ठेवलं आहे, म्हणजे कसं मला जेवढं लागेल ना तेवढं पाणी मी आधी काढून ठेवणार. इथे एक वाटी गूळ घेतला आहे, दोन ग्लास तांदूळ होते, एक वाटी गूळ घेतला आहे, तीळ घेतले पाऊण कप आणि थोडंसं सुकं खोबरं भाजून घेतलं आहे. मी कधीच ओलं खोबरं पण टाकत नाही, सुकं खोबरं पण नाही टाकत, पण या टायमाला मी सुकं खोबरं भाजून टाकते. जर आपण कच्चं टाकलं ना तर त्याला वास येणार, म्हणून मी भाजून टाकते ते. आणि चवीपुरतं पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर आता पहिल्यांदा मी पाणी गरम करत ठेवलं आहे, ते थोडं आधी बाजूला काढून ठेवते.
आता पाणी गरम झालं आहे, त्यातलं मी निम्मं पाणी काढून ठेवलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तीळ टाकून घ्यायचे. तीळ भाजायचे नाही, असेच टाकून घ्यायचे, कारण आपल्याला गुळाचं पाणी असं फुकट नाही घालवायचं आहे, त्यामुळे अगोदरच पाणी कमी करायचं. आणि गॅस कमी केला आहे मी, थोडा वाढवते. आता गूळ टाकून घेते. जसं आपल्याला गोड पाहिजे ना त्या प्रकारे टाकायचं, कारण ही बोरं ना गोडच चांगली लागतात, एकदम पचपचीत नाही चांगली लागत. आणि चिमूटभर गोडाचा पदार्थ आहे ना, मग चिमूटभर मीठ टाकायचं. ह्याचा आपल्याला पाक वगैरे नाही करायचा, फक्त गूळ वितळायला पाहिजे बस. आणि गूळ तर मी एकदम बारीक करून घेतला होता, त्यामुळे त्याचे खडे वगैरे राहण्याचा पण प्रश्न येत नाही आहे. आणि तांदूळ धु धुवून सुकवलेले, धुवून सुकवून भाजून घेतलेले आहेत ना, त्यामुळे पाणी शोषून घेतलं जातं, म्हणून एक्स्ट्रा पाणी गरम करून ठेवायचं. आणि जे खोबरं होतं ना ते मी तांदळामध्ये मिक्स करून, तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता पीठ टाकून घेते मी याच्यामध्ये. भाजलेले तांदूळ असतात ना, त्यामुळे त्याचा वाससुद्धा एकदम खूप मस्त येतो. आणि लगेच गरम गरमच असं ढवळून घ्यायचं. आणि याच्यामध्ये जर असं वाटलं की पीठ घट्ट आहे तर काढून ठेवलेलं पाणी आहे ना ते मिक्स करून घ्यायचं. आता मी जे बा थोडं पाणी बाजूला काढून ठेवलं आहे ना ते मी मिक्स करते.
आणि मीडियम गॅसवर तळायची बोरं, एकदम फास्ट गॅसवर नाही तळायची, नाहीतर ती वरून भाजली जातात आणि आतून कच्ची जातात, कच्ची राहतात. आता मी याच्यावर जरा झाकण ठेवते. हे आहे ना थोडंसं पाणी, ते पण टाकून घेते मी. हे बघा, हे बघा मंडळी, पीठ आता गार झालं आहे. मी आता मळून घेते. आणि आता याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी हाताला लागलं तर थोडंसं घेणार मी, जास्त नाही घेणार. म्हणजे हात ओला करायचा आणि भिजवायचं. पाणी कमी झालेलं परवडतं, पण एकदम जास्त झालं तर मग पीठ पातळ होतं. माझं पीठ मळून झालं आहे मंडळी आता. आणि आता ही मी बोरं करून घेते. आपापल्या गोडीवर आहे किती गोड पाहिजे ते. तुम्हाला छोटे पाहिजे तर छोटी साईज करायची, मोठे पाहिजे तर मोठी साईज करायची. मी मीडियम साईज करते. छोटी साईज केली मग कशा आतमधून ना शेकतात पण चांगले. हे बघा, ह्या साईजचे करायचे, ह्या साईजचे करायची बोरं, म्हणजे आतमधून शेकली पण व्यवस्थित जातं. मी आता करून घेते ही. आता माझी एवढी बोरं करून झाली आहेत. आता ही एवढी झाली आहेत ना तेवढी मी आता पहिली तळून घेते आणि नंतर मग बाकीची करते. तेल आता गरम झालं आहे. आता आपण बोरं याच्यामध्ये मी सोडून घेते. आता एकदा तेल गरम झालं ना की मग गॅस कमी करायचा. एकदम सावकाश शिजवायची, म्हणजे तळून घ्यायची बोरं, कारण ते आतून पण शिजायला हवीत ना, म्हणून गॅस कमी करायचा. कमी म्हणजे मीडियमवर ठेवायचं. त्या छोट्या माझ्या कढई आहेत ना त्याच्यामध्ये बरोबर तेल राहतं, ह्याच्यामध्ये जास्त तेल टाकायला लागतं.
एकाने कम कमेंट केलेली की मॅडम ते ते कढई चेंज करा, म्हणून मग ही कढई वापरायला सुरुवात केली, नाही तर मला त्याच जुन्या कढईमध्येच आवडतं करायला. पण काळी कुट्ट नाही करायची हां, कारण त्यांचं कसं शिजायची प्रोसेस चालूच असते ना. तर आता एवढ्यावर आले ना की काढून घ्यायची. आणि यांना भेगा का पडतात, आतपर्यंत ज्यावेळेला शिजलं जातं ना त्यावेळेस या पिठाला भेगा पडतात. काही जणांना वाटतं की भेगा पडल्या म्हणजे पीठ बरोबर नाही, तर तसं नसतं. आतपर्यंत तेल जाऊन व्यवस्थित शिजलं जातं ते. सगळे मी आता याच प्रकारे तळून घेणार. हे बघा मंडळी, आपली कोकणातली तांदळाची बोरे तयार झाली. आणि मी जास्त गोड नाही केली आहेत, कारण शुगरवाली आहे, त्यामुळे मग दुसरं काय नाही तर बोरं तरी खायला भेटतील ना, म्हणून कमी गोडीची केली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एक बोर तुम्हाला मी तोडून दाखवते. वरून कुरकुरीत आहेत आणि आतून बघा, आतून लुसलुशीत येतात आणि वरून कुरकुरीत येतात. Thank you.